मी A P I Kiran Patil, Mohol police Thane. Mohol police ठाण्याच्या हद्दीमध्ये रामहिंगणी येथे दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस रोजी रात्री पहाटे बाराशे वाजताच्या सुमारास, बारा झिरो झिरो वाजताच्या सुमारास
जोरात जोरात.
झिरो झिरो वाजताच्या सुमारास इसम नामे मंगेश देवीदास सलगर, राहणार वडगाव, राहणार वडवळ फाट्या, कोळेगाव याने त्याची पत्नी त्याच्या माहेरी रामहिंगणी येथे आईवडिलांकडे नांदा राहावयास गेले असल्याने व ती नांदाई येत नसल्याने तिचे वडील नातेवाईक हे तिला नांदावयास पाठवत नसल्याने, तसेच त्यांनी त्याच्या विरोधात कोर्टात दावा दाखल केल्याने त्याचा राग मनात धरून रात्री ते झोपलेले असताना तिथे जाऊन त्यांच्यावरती चाकूने हल्ला केला. त्यामध्ये जो आरोपी इसम आहे त्याचे सासरे बापूराव तुळशीराम मासाळ हे मयत झालेले आहे. तर त्या त्यांच्या पत्नी आहेत बापूराव मासाळ यांच्या पत्नी आशाताई यांना या गंभीर जखमी आहेत. तसेच मुलगा अभिषेक हा सुद्धा गंभीर जखमी झालेला आहे. सदर प्रकरणामध्ये आरोपितास अटक करण्यात आले असून गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. पुढील तपास चालू आहे.
ओके.